अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान तणाव, पोलिसांवर दगडफेक आणि कोयत्याने हल्ला. मोताळा प्रतिनिधी. स्थानिक प्रशासनातर्फे सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. कारवाई दरम्यान काही असंतुष्ट नागरिकांनी पोलिसांवर दगडफेक केली, तर एका पोलीस कर्मचाऱ्यावर कोयत्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासन आणि पोलीस विभागाने संयुक्तरित्या ही मोहीम सुरू केली होती. मात्र कारवाई दरम्यान काही नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली आणि विरोध करत परिस्थिती चिघळवली. तणाव वाढताच घटनास्थळी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला. दगडफेक आणि कोयत्याच्या हल्ल्यात एका पोलीस कर्मचाऱ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या घटनेप्रकरणी संबंधित आरोपींविरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले असून काही जणांना अटकही करण्यात आली आहे. प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले की कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. अतिक्रमण हटाव मोहीम पोलीस बंदोबस्ताच्या साहाय्याने शांततेत राबवली जाईल, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले.
ठिकाणी सगळी तयारी होती. कारवाईसाठी एवढा वेळ का लागला?
सुरुवातीला अतिक्रमणधारकांना त्यांचा अतिक्रमित क्षेत्रातील झोपड्या काढण्यासाठी दुपारी 2 वाजेपर्यंत वेळ देण्यात आला. त्यांच्या सांगण्यावरूनच सदरचा वेळ देण्यात आला होता, परंतु दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी झोपड्या काढल्या नाही आणि जेव्हा प्रशासन कारवाई करण्यास गेले तेव्हा त्यांनी सशस्त्र हल्ला केला.
असंही सांगण्यात होतं की काही कुठलं पत्र येणार आहे स्थगितीसाठी,
नाही.
त्याच्यामुळे थांबले होते. काय सांगाल नेमकं?
नाही, त्यांना वेळ देण्यात येत होता की त्यांनी स्वतःच्या हातानं स्वतःचं काढून घेण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता.
सध्या काय ठरलेलं आहे? प्रशासनचे लोक जे अधिकारी आहेत ते परत गेलेले आहेत.
जखमी लोकांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेले आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहे आणि यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
सर, या लोकांवर जे काही कर्मचाऱ्यांवर हल्ला झाला, किती कर्मचारी जखमी आहेत आणि कशा माध्यमातून त्या नागरिकांनी हल्ला केलेला आहे? कुठले शस्त्र होते?
लाठ्या काठ्या, कोयता, मिरची पावडर, दगड यामार्फत हल्ला झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जखमी लोक, त्याच्यामध्ये एकूण 17 कर्मचारी जे आहे ते जखमी आहे.
किती कर्मचारी आहेत?